सरकारच्या मंत्र्यांच्या बंगल्यांची बत्ती गुल झालेली आहे. गेल्या दोन तासांपासून बंगल्यांमधील लाईट गेल्याची माहिती समोर येते. बेस्टकडून ट्रान्सफॉर्मरचं काम सुरू असल्यामुळे लाईट गेल्याची माहिती आहे. तर राज्य सरकारच्या मंत्र्यांच्या बंगल्यांची बत्ती गुल झालेली आहे. मंत्रालयासमोरील मंत्र्यांच्या बंगल्यांची बत्ती गुल झालेली आहे. गेल्या दोन तासांपासून बंगल्यांमधील लाईट गेल्याची माहिती समोर येते. बेस्टकडून ट्रान्सफॉर्मरचं काम सुरू असल्यामुळे लाईट गेल्याची माहिती आहे. तर मंत्रालयासमोरील मंत्र्यांच्या बंगल्यांचीच आता बत्ती गुल झालेली आहे. गेल्या दोन तासांपासून बंगल्यांमधील लाईट गेल्याची माहिती आता समोर येते. बेस्टकडून ट्रान्सफॉर्मरचं काम सुरू असल्यामुळे लाईट गेल्याची माहिती आता समोर येते. मंत्रालयासमोर मंत्र्यांचे बंगले आणि त्या बंगल्यांची बत्ती गुल झालेली आहे. राज्य सरकारच्या मंत्र्यांच्या बंगल्यांचीच बत्ती गुल झालेली आहे. गेल्या दोन तासांपासून बंगल्यांमधील लाईट गेल्याची माहिती समोर येते. बेस्टकडून ट्रान्सफॉर्मरचं काम सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे, त्यामुळे लाईट गेल्याची माहिती समोर येते. तर आपण पाहतोय राज्य सरकारच्या मंत्र्यांच्या बंगल्यांचीच बत्ती आता गुल झालेली आहे. गेल्या दोन तासांपासून लाईट गेल्याची माहिती समोर येते. गेल्या दोन तासांपासून या बंगल्यांमध्ये इलेक्ट्रिसिटी नाहीये. बेस्टकडून ट्रान्सफॉर्मरचं काम सुरू असल्याची बातमी समोर येते, त्यामुळे लाईट गेल्याची माहिती आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज, राज्य सरकारच्या मंत्र्यांच्या बंगल्यांचीच बत्ती आता गुल झालेली आहे, कधी येणार आहे लाईट?
अमित, काही बंगल्यांमध्ये जी लाईट आहे ती आलेली आहे, काही मंत्र्यांच्या बंगल्यातली अजून लाईट आलेली नाही आहे. एरवी गारेगार असणाऱ्या या मंत्र्यांचे बंगल्याची बत्ती गुल झालेली आहे. शंभूराज देसाई असतील किंवा विजय वडेट्टीवार असतील, हसन मुश्रीफ असतील, या सगळ्या नेत्यांचे बंगले जे आहेत ते इथे आहेत आणि याच्यामधली लाईट गेल्या दोन ते अडीच तासापासून गेली होती. काही बंगल्यांमध्ये लाईट जी आहे ती आलेली आपण बघतो. इकडे काम जे आहे ते इथे सुरू आहे. कर बेस्टचे कर्मचारी जे आहेत ते इथे काम करताना आपल्याला दिसत आहेत. वीज पुरवठा पूर्ववत करण्याचा प्रयत्न जो आहे तो या कर्मचाऱ्यांकडनं केला जातोय. काय नक्की अडचण आहे, कसलं प्रेशर आहे हे इथे ते चेक करतायत. जेव्हा या कर्मचाऱ्यांशी आम्ही बोललो तेव्हा आम्हाला लक्षात आलं की ट्रान्सफॉर्मरचा हा विषय आहे, त्यामुळे लाईन चेंजिंग याच्यामध्ये प्रॉब्लेम होतोय आणि मंत्र्यांच्या बंगल्याची लाईट जी आहे ती गेलेली आहे. अर्थात यांनी गेल्या दोन अडीच तासात युद्धपातळीवरती काम करून काही बंगल्यांची लाईट जी आहे ती परत आलेली आहे, मात्र काही बंगल्यांची अजून येते, फ्लक्च्युएशन सुरू आहे, लाईट येतोय जातोय, त्यामुळे ट्रान्सफॉर्मरचा प्रॉब्लेम बेसिकली असल्याचं कळतं आणि त्याच्यामुळे काम सुरू आहे. काही ठिकाणी त्याच्या रिझल्ट दिसलेले आहेत, लाईट आलेली आहे. अमित.
निश्चित पंकज, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर बेस्टकडून ट्रान्सफॉर्मरचं काम सुरू असल्यामुळे लाईट गेल्याची माहिती समोर येते.